आज आम्ही दिवावासी आग्रिकोळी संघर्ष समितीतर्फे सर्वच आगरी आग्रिकोळी बांधव हे मुंब्रा पोलीस स्टेशनला निवेदन देण्यासाठी आलो आहे की जे राममाले आहेत त्यांनी दिव्यावरती एक पुस्तक लिहिलं आहे दिवाय चरित्र त्या चरित्रामध्ये आमच्या आग्रिकोळी लोकांच्या भावना दुखावतील असं आक्षेपार्थ त्यांनी वक्तव्य त्या पुस्तकात लिखित केलेलं आहे आपण म्हणाल तर मुंबई आग्रिकोळ्यांचीच ओळखली जाते आणि आग्रिकोळ्यांचे सण साजरे प्रकारे होतात हे पूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे आणि अशातच त्यांनी ज्या आमच्या पोळ्यांचे सण जे होतात लग्नकार्य होतं त्याच्यावरती जे आक्षेपार्ह विधानं केले याच्यावरती आमचा सगळ्यांचा तीव्र नाराजी आहे आणि ह्या राममालीवरती कायदेशीर गुन्हे दाखल झाले पाहिजेत आणि याच्यावरती गुन्हा दाखल होऊन त्याच्यावरती कठोर कारवाई केली पाहिजे अशी सर्व आमच्या आगरी पोळी बांधवांची मागणी आहे त्या आश्वासन मिलात मुंब्रा पोलीस स्टेशन मुंब्रा पोलीस स्टेशनमधून आम्हाला असं आश्वासन देण्यात आलेलं आहे आज जे आम्ही निवेदन दिले आहे त्या निवेदनाच्या अनुषंगाने ते चौकशी करणार आहे आणि उद्याप जर ते दोषी ठरले तर त्याच्यावरती कायदेशीर होईल असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिले आहे आता आश्वासन दिलं आता ते त्या आश्वासनात पोलीस काय करतात हे बघू नाहीतर शेवटी जर त्यांनी कोणतीही ॲक्शन घेतली नाही तर मग शेवटी आम्हाला कोळी ज्या पद्धतीने कसं न्याय त्यांना द्यायचं राममालीला हे आम्ही कोळी धनका दिला नक्कीच दाखला